आपला शिळा भात उरला तर रोज रोज फोडणीचा करून खायला कंटाळा येतो, त्यावेळेसाठी ही वेगळी रेसिपी आहे, ताकातला मसाला भात. त्यासाठी हा शिळा रात्रीचा भात आपण घ्यायचा, तो असं छान हाताने पसरून घ्यायचा. ते गोळे झालेले असतात ते असे मोडून घ्यायचे. गोळा करून घेतलेला आहे भात. तर यामध्येच आपण मीठ घालायचं अंदाजाने. त्यामध्ये ताक घालायचं. ताक जास्त आंबटही नको आणि एकदम गोडही नको, असं ताक पाहिजे. आपण हे ताक घालून घेतलंय. यामध्येच आपण हा आपला गोडा मसाला असतो हा थोडा घालायचा चवीसाठी. फोडणीचा भात काही वेळेला तेलकट तेलकट नको होतं, त्याला हा पर्याय म्हणून ही छान थंडगार अशी रेसिपी उन्हाळ्यामध्ये तर खूपच छान. आता आपण हा भात गरम करून घ्यायचा. पेटवून आता ह्याला आपण एक असा खदखदून उकळवून घ्यायचा थोडा, म्हणजे गरम गरम ताक मसाला भात तयार होईल. यावरती आपण फोडणीसुद्धा तुपाची घालू शकतो. हा असा गरम करताना ढवळत राहायचं, नाही तर ते ताक फुटतं आपलं, त्यामुळे असं आधेमध्ये ढवळत राहायचं. पण इथे जरा तडकाही त्याच्यावर देऊया, तो ऑप्शनल आहे पण मी इथे देते. तूप गरम केलंय, त्यामध्ये जिरा गरम केलंय, थोडंसं हिंग घातलं. आता हा तडका या ताक भातावर घालूया. बघा आता आपला हा भात छान खदखदलाय, आपल्याला खाण्यासाठी तयार आहे. हा आपण गरमही खाऊ शकतो किंवा गारही खाऊ शकतो.